नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद पेसा भरतीच्या संदर्भात अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. भरपूर विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मागणी होती यावर एक व्हिडिओ बनवावा म्हणून. तर बघा, त्या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, माननीय सुप्रीम कोर्टाची म्हणजेच Supreme Court of India calendar 2024 आहे. तर बघा, माननीय सुप्रीम कोर्टाचं 2024चं कॅलेंडर हे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी आपली पेसा संदर्भाची जी काही केस आहे ती पेंडिंगवर आहे आणि त्या संदर्भाची सुनावणी जी आहे ती आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी नवनवीन तारीख पाहायला मिळत होती. आता बघा, पेसाच्या भरतीच्या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांची मागणी होती की या संदर्भात काय अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बघा, मागील काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला अपडेट दिली होती पेसा भरतीच्या संदर्भात. आता पुढील अपडेट अशा पद्धतीची जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, 20 मेपासून माननीय सर्वोच्च न्यायालयाचं त्या ठिकाणी मित्रांनो समर वॅकेशन सुरू झालेलं आहे. तर बघा, माननीय सुप्रीम कोर्टाचं समर वॅकेशन सुरू झालेलं आहे 20 मेपासून. तर जर आपण पाहिलं तर हे जे काही समर वॅकेशन आहे ते 7 जुलैपर्यंत चालणार आहे, म्हणजे 7 जुलैला त्या ठिकाणी संडे आहे. आणि 8 जुलैला जर आपण पाहिलं तर 8 जुलैपासून त्या ठिकाणी पुढील ज्या काही सुनावण्या आहेत त्या सुरू होणार आहेत. म्हणजे समर वॅकेशन त्या ठिकाणी माननीय सन्माननीय सुप्रीम कोर्टाचं जे काही समर वॅकेशन आहे ते संपणार आहे. त्यामुळे सध्या स्थितीत कुठल्याही पद्धतीच्या ज्या काही सुनावण्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत नाही. तर 8 जुलैपासून पुढील ज्या काही सुनावण्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील आणि पेसाच्या संदर्भात देखील पुढील जी काही अपडेट असेल ते 8 मे नंतर आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहेत. म्हणजे जी काही प्रक्रिया आहे ती आपली पुढे लांबणार आहे. आता बघा, राहिला विषय पेसा भरतीच्या परीक्षेच्या संदर्भात, तर बघा, जर आपण पाहिलं तर talathi असेल, नंतर जर आपण पाहिले तर वन विभाग असेल, या विभागांनी ज्या काही पेसा भरतीच्या संदर्भात ज्या काही परीक्षा आहेत त्या घेतलेल्या आहेत. पेसाचा जो काही निर्णय आहे तो माननीय सुप्रीम कोर्टाच्या जो काही निर्णय येईल त्या निर्णयाच्या अधीन राहून त्यांनी त्या ठिकाणी परीक्षा घेतलेल्या आहेत, निकाल लावलेले नाहीत. तशाच पद्धतीने जर ZPने देखील हे जे काही 13 जिल्हे आहेत, पेसाचे 13 जिल्हे, या ठिकाणच्या देखील परीक्षा घेतल्या आणि तुमचा जो काही निकाल आहे तो लावला नाही, फक्त निकाल राखून ठेवला आणि ज्यावेळेस माननीय सन्माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल त्यानंतर तुमचा जो काही निकाल आहे तो जाहीर केला, तर त्या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासाठी ते चांगलं त्या ठिकाणी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं जे काही मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.